रामराम भावांनो, नुकताच महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्प जाहीर झाला आणि यामध्ये घोषणांचा अक्षरशः पाऊस पाडण्यात आला. या घोषणा निवडणुकीपुरते गाजर ठरू नये म्हणजे कमावलं. यामध्ये कुठलीही ठोस भूमिका घेण्यात आलेली आपण बघितली नाही. केवळ या घोषणांमध्ये हवाहवाई हा प्रकार सर्वांना दिसला. यामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा, महागाई कंट्रोल करण्यासाठी कुठलीही उपाययोजना नाही, बेरोजगारीवर घाला घालण्यासाठी कुठलीही उपाययोजना यामध्ये झालेली दिसली नाही. केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सामान्य जनतेच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचं काम या माध्यमातून आपल्याला झालेलं या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनता सर्व काही जाणून आहे आणि ज्या अर्थसंकल्प जाहीर करणाऱ्या भावाने लाडली बहीण ही घोषणा योजना केली, योजना चांगली आहे, मात्र स्वतःच्या बहिणीला पाडण्यासाठी काय प्रयत्न केले हे वेगळं सांगण्याचं तुम्हा आम्हाला काही गरजच नाही. त्यामुळे जो काही अर्थसंकल्प झाला, अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला, यातल्या 2-5% जरी गोष्टी या 2-2.5 महिन्यामध्ये यांनी पूर्ण केल्या तरी खूप काही झालं. कारण 2-2.5 महिन्यानंतर हे सत्तेत पुन्हा येतील अशी अपेक्षा करणं आता.